आपण पाहत आहात जयराष्ट्र मराठी न्यूज, आवाज जनसामान्यांचा. उटगी मराठी शाळेत शाळा प्रवेशोत्सव साजरा. जत तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा उटगी या शाळेमध्ये शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. पाठ्यपुस्तके व गुलाब पुष्प देऊन ढोल ताशांच्या गजरात नवागतांचे अनोखे स्वागत करण्यात आले. रंगीबिरंगी फुगे आणि फुले बांधून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी सजावट करण्यात आली होती. या स्वागतामुळे मुले आनंदित झाली. जत पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी राम फरकांडे, शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख, प्रभारी केंद्रप्रमुख BP Pagli यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारात नवागतांचे फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करून आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लियाकत नंदूर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लियाकत नंदूर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. सर्वप्रथम शाळेचे पदवीधर शिक्षक लखन होनमोरे यांनी उपस्थित पालक आणि नवांगत विद्यार्थी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक मल्लू बिराजदार यांनी उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. विकासपत्रातील शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक व भावनात्मक विकास, भाषा विकास व गणनपूर्ण तयारी या अनुषंगाने विविध साधनांच्या साहाय्याने मुलांच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मेळावा संपन्न झाला. यावेळी शालेय मुलांना गोड खाऊ देण्यात आला. प्रवेशोत्सव कार्यक्रमास पत्रकार नारायण भोसले, गोरख भोसले, शिक्षक भानुदास वाघमोडे, दशरथ पुजारी, राजू जोपळे, शिवानंद बिराजदार, यासीन अमीन तिकोंडी, अंगणवाडी सेविका अंबिका बिराजदार, मदतनीस सविता कत्ते आदी उपस्थित होते.